तर एक महत्त्वाची बातमी आहे, कबूतरखान्यावरील बंदीच्या पार्श्वभूमीवर आम्हीही मुंबईकर म्हणत पेटानं जाहिरातबाजी केलेली आहे. नागरिकांच्या आक्षेपानंतर जाहिरात हटवण्यात आलेली आहे. कबुतरांच्या समर्थनार्थ पेटानं जाहिरातबाजी केलेली आहे, त्यामुळे आता हा वाद पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता आहे. आम्हीही मुंबईकर असं म्हणत पेटानं जाहिरातबाजी केलेली आहे, मात्र नागरिकांनी आक्षेप घेताच ही जाहिरात हटवण्यात आली आहे. मुंबईमधील कबूतरखान्यांचा वाद पेटलेला असतानाच आता प्राणी आणि पक्ष्यांच्या हक्कांसाठी लढणाऱ्या पेटा या संस्थेनं कबुतरांच्या समर्थनार्थ जाहिरातबाजी केली आहे. मंत्रालयानजीकच्या बेस्ट उपक्रमाच्या बस स्थानकावर आम्हीही मुंबईकर असं म्हणत आमचा आदर करा अशा आशयाची जाहिरात झळकवण्यात आलेली होती. दादर इथल्या कबूतरखान्याजवळ सुद्धा नुकतीच पेटानं अशा पद्धतीची जाहिरातबाजी केलेली होती. नागरिकांच्या आक्षेपानंतर संबंधित जाहिरात काढण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, पेटानं जाहिरातबाजी केलेली होती कबुतरांच्या समर्थनार्थ, काय नेमकं पेटाचं म्हणणं आहे? कारण नागरिकांनी आक्षेप घेतल्यानंतर त्यांनी कबूतरखान्यावरचा जो फ्लेक्स होता तो काढलाय.
हो श्वेता, खरं तर मुंबईतल्या कबूतरखान्याच्या संदर्भातला जो विषय आहे त्याबद्दल अद्याप अधिकृतपणे कुठलाही अंतिम निर्णय आलेला नाहीये. 29 ऑगस्टपर्यंत खरं तर या संदर्भात सूचना आणि हरकती मागवण्याच्या संदर्भातले निर्देश जे प्रशासनाला, पालिकेला देण्यात आलेले आहेत. मात्र या सगळ्यामध्ये हा सगळा वाद सुरू असताना पेटाची कृती पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकण्याची शक्यता आहे. मंत्रालयानजीकचं केसी कॉलेजचा जो परिसर आहे, आपण मागे दृश्यांमध्ये पाहू शकतो की ज्या पद्धतीनं केसी कॉलेज परिसरातल्या खरं तर जो बेस्टचा बस स्टॉप आहे त्या बस स्टॉपवरती अशा पद्धतीची बॅनरबाजी पेटाकडनं करण्यात आली आहे. We are Mumbaikars and mums too, please respect us. आम्ही देखील मुंबईकर आहोत आणि आम्हाला देखील आमचा देखील आदर करा, अशा पद्धतीचा आशय जो आहे तो या ठिकाणी या बॅनर्सवर करण्यात आलेला आहे. बेस्ट उपक्रमाच्या या बस स्टॉपवरती खरं तर ही बॅनरबाजी करण्यात आली आहे. यापूर्वी सुद्धा जर आपण पाहिलं असेल तर दादरमध्ये कबूतरखान्याच्या परिसरामध्ये अशाच पद्धतीची बॅनरबाजी करण्यात आली होती आणि स्थानिकांच्या रेट्यानंतर, स्थानिकांच्या तीव्र विरोधानंतर ही बॅनरबाजी, संबंधित बॅनर्स आणि फ्लेक्स हे काढून टाकावे लागले होते पेटाला. या पार्श्वभूमीवरती खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा पेटाकडनं करण्यात आलेली बॅनर्सबाजी हा चर्चेचा आणि वादाचा विषय ठरू शकतो. अर्थात या संदर्भात स्थानिकांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया, स्थानिकांकडनं ज्या पद्धतीनं दादरमधल्या रहिवाशांकडनं कृती करण्यात आली तशा प्रकारची कृती काही या परिसरातील नागरिकांनी अद्याप तरी केलेली नाहीये. त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पेटाकडनं सातत्यानं करण्यात येणारी ही बॅनरबाजी आणि पेटाची खऱ्या अर्थानं भूमिका कायम चर्चेत ठरते आहे. कायम चर्चेमध्ये त्या भूमिकेची त्या भूमिकेबद्दल सातत्याने चर्चा होते. त्यामुळे पेटाची भूमिका, न्यायालयीन पातळीवर होणारा सध्याचा लढा आणि पालिका प्रशासनाला देण्यात आलेले निर्देश या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर पेटाची ही बॅनरबाजी खऱ्या अर्थानं चर्चेचा विषय ठरते. त्यामुळे या बॅनर्सवरती प्रशासन किंवा स्थानिकांकडून कारवाई केली जाते का हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. श्वेता.
अगदी धन्यवाद ओम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.